विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्र राज्याची आकार, लांबी व क्षेत्रफळ. महाराष्ट्राचा आकार हा जर आपण पाहिला तर साधारणपणे त्रिकोणाकृती असलेला आपल्याला दिसतो. भारतीय द्वीपकल्पाचा एक भाग म्हणून महाराष्ट्राचं जे दख्खनचं पठार आहे ते दख्खनचं पठार ओळखलं जातं आणि सर्वसाधारण जो आकार आपण त्रिकोणाकृती जो म्हणतोय त्या त्रिकोणाकृती आकाराचा दक्षिणेकडचा भाग हा चिंचोळा आहे तर उत्तरेकडचा भाग हा रुंद आहे. शिवाय चिंचोळा असणारा जो भाग आहे दक्षिणेकडे त्याचा पाया कोकणात आहे आणि जो काही आपण उत्तरेकडे रुंदीचा भाग पाहतोय तर त्याचा जो निमुळतं जे टोक आहे ते ईशान्येस गोंदियाकडे आहे. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्र राज्याचा आकार असलेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर बघा की महाराष्ट्राची जी लांबी आहे ती लांबी रुंदी जर आपण पाहिली तर पश्चिमेला अरबी समुद्र आहे आणि तिथून ते पूर्वेला जो पूर्व घाट आहे तिथंपर्यंत महाराष्ट्र पसरलेला आहे सर्वसाधारण. तर त्यानुसार जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राची पश्चिम पूर्व अशी जी लांबी आहे ती सुमारे आठशे किलोमीटर अशी आहे आणि उत्तर दक्षिण अशी जी लांबी आहे जी अरबी समुद्राची मी म्हणते आहे तर ती जी लांबी आहे ती सातशे वीस किलोमीटर इतकी आहे. याचा दुसरा एक भाग आपण लक्षात घेऊ की महाराष्ट्राला एकूण सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा हा लाभलेला आहे. कारण पश्चिमेला जो समुद्रकिनारा आहे अरबी समुद्राचा जो भाग आहे तो सगळीकडेच पूर्ण महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्याला असल्यामुळं आपण हेही लक्षात घ्यायचं आहे की आपल्या महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा हा लाभलेला आहे. त्यानंतर बघा की जर आपण महाराष्ट्राच्या क्षेत्रफळाचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ हे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर इतकं आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीनं महाराष्ट्र हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. भारतामध्ये पहिल्या क्रमांकावरती राजस्थानचं क्षेत्रफळ आहे की जे तीन लाख बेचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस चौरस किलोमीटर इतकं आहे. दुसऱ्या क्रमांकावरती मध्य प्रदेश आहे की ज्याचं क्षेत्रफळ हे तीन लाख आठ हजार तीनशे सेहेचाळीस चौरस किलोमीटर आहे. आणि तिसरा क्रमांक हा आपल्या महाराष्ट्राचा लागतो. भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीनं महाराष्ट्र हा तिसऱ्या क्रमांकावरती आहे आणि आपल्या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. हे जे क्षेत्रफळ आहे हे जर टक्केवारीमध्ये काढायचं म्हटलं आपण तर एकूण देशाच्या म्हणजे भारताच्या भूभागापैकी महाराष्ट्राचे क्षेत्रफळ हे एकूण देशाच्या नऊ पॉईंट छत्तीस टक्के इतका भूभाग, इतका भूप्रदेश हा महाराष्ट्र भूमीनं व्यापलेला आहे हे आपण लक्षात घ्यायचं आहे.